यानंतर बातमी आहे नाशिकमधून. नाशिकमध्येही दोन दिवसांपासून मुसळधार पाऊस सुरू आहे. गंगापूर धरणातून आठ हजार शंभर क्युसेकनं गोदावरी नदीपात्रात पाणी सोडलं जात आहे. त्यामुळे नदीकाठच्या नागरिकांना प्रशासनानं सतर्क राहण्याचा इशारा दिलाय. तर नाशिकचं गंगापूर धरण शहाऐंशी टक्के भरलंय आणि यातून विसर्गही केला जातोय. दरम्यान धरणातून केल्या जाणाऱ्या विसर्गामुळे गोदावरी नदी परिसरात पूरपरिस्थिती निर्माण झाली आहे. रामकुंड परिसरात रात्री पातळीत यावेळेस मोठी वाढ झाली होती, पाणी पातळीत वाढ झाली होती. त्र्यंबकेश्वरमध्ये मुख्य रस्त्यांना नदीचं स्वरूप आलंय. विशेष म्हणजे पहिला श्रावणी सोमवार असल्यानं त्र्यंबकेश्वरला भाविकांची गर्दी असेल आणि त्यातच जोरदार पाऊस असल्यानं भाविकांची गैरसोय देखील होतीये. इगतपुरी, पेठ, सुरगाणा, दिंडोरी या तालुक्यात कालपासूनच संततधार पाऊस सुरू आहे. सध्या दारणा, भावली, कडवा, भाम, वालदेवी आणि बाल पालखेडसह नांदूर मधमेश्वरमध्ये देखील पाण्याचा विसर्ग हा केला जात आहे. तर गंगापूर धरणातून आठ हजार शंभर क्युसेकनं विसर्ग केला जातो आहे. त्यामुळे नदीकाठच्या गावांना सध्या सतर्क राहण्याचं आवाहन केलं जात आहे, सतर्कता बाळगण्याचं आवाहन केलं जात आहे. आपण पाहतोय विविध बंधाऱ्यांमधून देखील या ठिकाणी पाण्याचा विसर्ग केला जातोय.